नमस्कार मित्रांनो, 20 ऑगस्टच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, दृष्टिकोन नावाची आपण सिरीज रन करतोय जी चालू घडामोडीबद्दल आहे, चालू घडामोडी. आणि आज 20 ऑगस्ट आहे, तर आपण आज किती 4 टॉपिक बघणार आहोत. बघा, पूर्व परीक्षेसाठी आणि बाकीच्या सगळ्या तुमच्या ऑब्जेक्टिव्ह एक्झामसाठी खाऱ्या पाण्यातील मगर हा एक टॉपिक न्यूजला आहे आज. त्यानंतर कलम 141 आणि 143 मध्ये फरक हा एक टॉपिक न्यूजला आहे आज. त्यानंतर मुख्य परीक्षा म्हणजेच राज्यसेवेची तुमची मुख्य आणि UPSCची मुख्य जी डिस्क्रिप्टिव्हसाठी आहे त्यासाठी हे दोन आर्टिकल आहे आणि प्रिलिम्सला देखील याच्यातले काही पॉईंट असू शकतात. मग आपण सुरू करूया डायरेक्टली. त्यापूर्वी तुम्ही जर आतापर्यंत आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर तो करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे महत्त्वाचे व्हिडिओ आहे ते डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतील. पहिला टॉपिक बघूया आपण. आणि जे आपण प्रिलिम्सचे टॉपिक बघतो मित्रांनो किंवा मग ऑब्जेक्टिव्हचे टॉपिक बघतो ते आपण करंट MCQs through बघत असतो. पहिला टॉपिक बघा, जगातील सर्वात मोठा सरीसृप प्राणी कोणता? असा प्रश्न जर आला तुम्हाला तर हे माहिती पाहिजे आपल्याला. खाऱ्या पाण्यातील मगर जे आहे ते जगातील सर्वात मोठं रेप्टाईल आहे, लिव्हिंग रेप्टाईल आपण ज्याला म्हणू, लिव्हिंग रेप्टाईल. लिव्हिंग रेप्टाईल कोणतं आहे तर सॉल्ट वॉटर क्रोकोडाईल. आणि भारतामध्ये कुठे कुठे सापडतं ते तर वेस्ट बेंगाल सुंदरबन डेल्टा जे आहे तिथे सापडतं, प्लस अंदमान निकोबार या रिजनमध्ये सापडतं. आणि आता का न्यूजमध्ये, कारण त्याची सेन्सस झालेली आहे आणि त्याची जी संख्या आहे, आपण लोकसंख्या म्हणू, ती वाढलेली आहे. बघा, मग खाऱ्या पाण्यातील मगर सॉल्ट वॉटर क्रोकोडाईल ही जगातील सर्वात मोठे सरीसृप आहे, म्हणजे रेप्टाईल आहे. नर मगरीची लांबी 6 ते 7 मीटरपेक्षा जास्त असते आणि वजन 1000 किलोपेक्षा जास्त असते. हा एक अग्रगण्य मांसाहारी शिकारी आहे, म्हणजे काय अपेक्स प्रिडेटर, म्हणजे त्याच्यावरती त्याला खाणारा कोणताही प्राणी नाही फूड चेनमध्ये किंवा मग अन्न साखळीमध्ये, बरोबर. आणि भारतात ओडिसा, पश्चिम बंगालमधील सुंदरबन आणि अंदमान निकोबार बेटांमध्ये हा आढळतो. पुढचा पॉईंट बघा, हे बघा, ही त्याची इमेज आहे सॉल्ट वॉटर क्रोकोडाईलची, बघा किती मोठी आहे ती. पुढचा पॉईंट बघा की खालीलपैकी कोणते विधान कलम 141 आणि 143 यामधला फरक स्पष्ट करते. तर कलम 141 अंतर्गत राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाला सल्ला मागू शकतात, तर हे चुकीचं आपल्याला माहिती आहे. त्यानंतर कलम 141 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेले सर्व कायदे सर्व न्यायालयांसाठी बंधनकारक असतात, हे करेक्ट आहे. त्यानंतर पुढे बघा, म्हणजे 41चं जे प्रोव्हिजन दिलं ते करेक्ट आहे. 143 मध्ये बघा, राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाला सल्ला मागू शकतात, बरोबर आहे हे देखील. दोन्ही कलमी बंधन, दोन्ही याच्यामध्ये बंधनकारक आहे का मत, तर बंधनकारक नाहीये, फक्त 141 मध्ये बंधनकारक आहे, 143 मध्ये जे काही आहे ते ॲडवायझरी ओपिनियन आहे आणि दोन्ही कलमानुसार बंधनकारक नसतात, तर ते पण चुकीचं आहे. म्हणून इथं बी फक्त स्टेटमेंट करेक्ट आहे. आपण बघूया. बघा, आर्टिकल 141 जे आहे तिथे सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेले सर्व कायदे सर्व न्यायालयांसाठी बंधनकारक असतात. 141 मध्ये प्रोव्हिजन असं आहे की the law declared by Supreme Court, law declared by Supreme Court is binding on the all courts in India. ठीक आहे, असं आहे. त्यानंतर आर्टिकल 43 143 बघा, राष्ट्रपती कायदेशीर किंवा तथ्यात्मक प्रश्नांवर सर्वोच्च न्यायालयाकडे सल्लागार मत मागू शकतो. हे मत बंधनकारक नाही, परंतु निर्णय घेण्यास मार्गदर्शन करते. म्हणून आता जे काही 3 महिन्याची डेडलाईन दिलेली आहे, जे स्टेटचे बिल येतील त्यावर गव्हर्नरने आणि प्रेसिडेंटने 3 महिन्यामध्ये त्याची कारवाई करायची आहे, 3 महिन्यामध्ये. आणि आपण ते देखील आर्टिकल बघितलंय अगोदरच्या सेशनमध्ये. 200 आर्टिकलच्या अंडर जे काही ऑप्शन आहे ते कोणाला, गव्हर्नरला आहे. ज्याकडे गव्हर्नरकडे बिल येतं विधानसभेतनं, तर तो जे काही त्याच्याकडे प्रोव्हिजन आहे किंवा जे काही ऑप्शन आहे त्याच्याकडे ते 200 आर्टिकलच्या अंडर आहे, म्हणजे आर्टिकल नंबर 200 आणि 201 जर म्हटलं आपण तर फॉर एक्झाम्पल इथं त्याला एक ऑप्शन आहे गव्हर्नरला की बिल राष्ट्रपतीसाठी राखून ठेवायचं. मग राष्ट्रपती त्या बिलावर जी काही कार्यवाही करतो तिचे प्रोव्हिजन 201 मध्ये दिलेले आहे. ठीक आहे, आता आपण मेन्सचे आर्टिकल बघू, राज्यसेवा मेन्सचे. आणि हेनरी डेरोजिओ जो आहे तो तुम्हाला प्रिलिम्सला देखील येईल प्रश्न. ठीक आहे, मग प्रश्न कुठे येईल मेन्समध्ये, तर GS 1ला येईल. आपण डायरेक्ट बघूया. हेनरी लुईस डेरोजिओ हा कोण आहे, तर 19व्या शतकाच्या सुरुवातीला भारताच्या सांस्कृतिक आणि बौद्धिक इतिहासातील एक परिवर्तनकारी व्यक्तिमत्व मानले जाते. तर ते का ते देखील आपण बघूया. त्याच्या प्रगत आणि क्रांतिकारी विचारांनी बंगालच्या तरुण पिढीवर, म्हणून यांनी जी मुवमेंट सुरू केली होती ना तिला यंग बेंगाल मुवमेंट होता, यंग बेंगाल मुवमेंट म्हणतात हा, यंग बेंगाल. कारण का की जी सगळ्यात मोठा काही जो इन्फ्लुएन्स झाला होता तो बंगालच्या तरुण पिढीवर झाला होता. त्यांनी डेरोजिओ याच्या विचारांनी खोल प्रभाव टाकला होता या तरुण पिढीवर. पारंपरिक नियमांना आव्हान दिले होते, नवीन विचारसरणीला प्रेरित केले होते. साहित्यिक काय योगदान आहे बघा. मग तुम्हाला डायरेक्ट प्रश्न असा येऊ शकतो आता राज्यसेवेमध्ये किंवा UPSC मध्ये की हेनरी लुईस डेरोजिओ याचं बेंगालच्या नॅशनलिझममध्ये किंवा इंडियन नॅशनलिझममध्ये योगदान काय आहे, योगदान काय आहे. ठीक आहे, मग काही पॉईंट तुम्हाला जसं की हे पॉईंट तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये लिहू शकता. साहित्यिक बघा, आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी. आता हा प्रिलिमचा देखील पॉईंट आहे तुम्हाला की आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी कोणाला म्हटलं जातं, तर ते हेनरी लुईस डेरोजिओ यांना म्हटलं जातं. अँग्लो इंडियन काव्यातील त्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. युरोपियन रोमॅन्टिक कवी म्हणजे रोमॅन्टिसिझम जो होता, आपण रोमॅन्टिसिझम जे याच्यामध्ये इंग्लिश लिटरेचरमध्ये हा जो काही पॅराडिम आहे एक किंवा मग काय म्हणू आपण त्याला की काळ आहे, त्याच्यात त्या कवींचा प्रभाव यांच्यावर होता, हेनरी लुईस डेरोजिओ यांच्यावर. त्यांनी हे बघा हे लिहिलंय, to India my native land हे एक त्यांनी काव्य लिहिलंय. त्यानंतर the Fakir of Jagjira. मग तुम्हाला असा देखील प्रश्न विचारला जाईल की to India my native land किंवा मग the Fakira of Jagjira ही काव्य कोणी लिहिली आहे. ठीक आहे, पुढे बघा शिक्षण आणि सुधारक कार्य काय आहे त्यांचं, तर हिंदू कॉलेजमध्ये वयाच्या 17व्या वर्षी त्यांनी अध्यापनास सुरुवात केली होती. ॲज अ प्रोफेसर म्हणून त्यांची अपॉइंटमेंट झाली होती. ठीक आहे, पण प्रगत उदार मतवादी विचारांचा संचार विद्यार्थ्यांमध्ये त्यांनी केला. त्यानंतर स्वतंत्र विचार, तर्कशक्ती, वैयक्तिक स्वातंत्र्य यांना प्रोत्साहन दिले. आणि या सगळ्यांमुळे काय झालं की त्यांचे जे ओपिनियन होते ते क्रांतिकारी होते, म्हणून त्यांना लवकरच या कॉलेजमधून काढून टाकण्यात आलं, हिंदू कॉलेजमधून. ठीक आहे, आणि मग त्याच वर्षी त्यांचा कॉलराने मृत्यू झाला होता.
यंग बंगाल चळवळ काय, तर डेरोजिओ यांच्यामुळे यंग बंगाल मुवमेंट सुरू झाली, ज्यात हिंदू कॉलेजचे क्रांतिकारी विद्यार्थी सहभागी होते. हा गट बौद्धिक जागृतीचा पाया घालणारा ठरला. नंतरचा सुधारक आणि राष्ट्रवादी चळवळीसाठी यातनंच बीज पेरले गेले. म्हणजे नंतर राजाराम मोहन राय असतील किंवा मग रवींद्रनाथ टागोरांचे वडील असतील, तर त्यांचे जे विचार आहेत ते याच चळवळीमध्ये कुठेतरी त्यांचे मुळं होती. ठीक आहे, पुढे बघा वारसा काय, डेरोजिओ यांची प्रभावी शिकवण, विचारसरणी, साहित्यिक योगदान आधुनिक भारतीय राष्ट्रवाद आणि सामाजिक सुधारणा चळवळीसाठी प्रेरणास्थान ठरले. आता हे जे वारसा सांगितलं इथं हे तुमच्या कन्क्लुजनचे पॉईंट आहे. अल्पयुष्य असले तरी डेरोजिओ अनेक विद्यार्थ्यांना सामाजिक सुधारणा आणि आधुनिक विचारणा यासाठी प्रेरित केले. यंग बंगालमध्ये समानता, सर्वसमावेशकता आणि सुधारणा यांच्या तत्वांनी नंतरच्या राष्ट्रवादी विचारांचा पाया दिला. आणि गांधी आणि नेहरूंचे जे विचार आहे ते देखील त्यांच्यावर देखील यांचा प्रभाव दिसतो आपल्याला. डेरोजिओंचे जे विद्यार्थी होते त्यांनी अकॅडमिक असोसिएशन स्थापन केली आणि नंतर बंगालमधला जो पहिला राजकीय पक्ष आहे the Bengal British India Society, तो देखील त्यांनी स्थापन केला. कोणी, तर डेरोजिओ यांच्या विद्यार्थ्यांनी. पुढचा टॉपिक आपण बघूया. जे काही ट्रम्पने आपल्यावर 50% टॅरिफ लादलेला आहे, तर भारत त्याला कसा तोंड देऊ शकतो? आणि बघा भारत कसा तोंड देऊ शकतो हे तर आपण बघणारच आहे, पण त्यांनी बघा चीन हा त्यांचा पारंपरिक आपण म्हणून विरोधक आहे, तरी चीनवर फक्त 30% आयात शुल्क लादलेला आहे आणि भारतावर 50 का? कारण इथं या आर्टिकलमध्ये असं सांगितलंय भारताकडे बार्गेनिंग पॉवर कमी आहे, बार्गेनिंग पॉवर कमी आहे. मग चीनकडे जास्त काय आहे? तर पॉईंट नंबर 1, चायनीज जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे प्रोडक्शन कॅपॅसिटीचं, प्रोडक्शन कॅपॅबिलिटीचं, ते खूप स्ट्रॉंग आहे. 2 नंबरला Chinese control the rare earth elements market. ठीक आहे, याच्यामुळे काय होतं की त्यांच्याकडे खूप मोठी बार्गेनिंग पॉवर आहे, म्हणून ते भारतावर मोठं त्यांनी टॅरिफ लादलेलं आहे आणि भारताकडे जी बार्गेनिंग पॉवर आहे ती कमी आहे. आपण डायरेक्ट आर्टिकल बघूया. आर्टिकलचं असं नाव आहे की भारताची तरुण पिढी USA टॅरिफला कशी आव्हान देऊ शकते. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतातून येणाऱ्या आयातीवर 50% टॅरिफ लावल्याची घोषणा केलेली आहे, ज्यात रशियाकडून जे काही आपण तेल आयात करतो त्याच्यावर 25% दंड असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा मग आता हे सगळे जे काही 50% लादलेला कर आहे आपल्यावर, त्यामुळे त्यावर व्हिएतनाम आणि बांगलादेशमधनं, आता व्हिएतनाम आणि बांगलादेशमधनं त्यांनी काही कर लादलेली नाहीये, पण व्हिएतनाम आणि बांगलादेशमधनं जो काही एक्सपोर्ट होतो USA आणि भारतातून जो एक्सपोर्ट होतो तो ऑलमोस्ट समसमान आहे. म्हणून आपल्याला कॉम्पिटिशन जे आहे ना, भारताची कॉम्पिटिशन इन्क्रीज होणार आहे. म्हणजे भारतातनं जो समजा कापड जातंय तेच कापड जर भारताकडनं 150 रुपयाला भेटत असेल तर तेच व्हिएतनाम आणि बांगलादेशकडनं 100 रुपयाला भेटतंय, बरोबर. मग तिथले जे ग्राहक आहेत ते भारताचं का घेतील ना, ते बांगलादेश आणि व्हिएतनामचं घेतील. सुरुवातीला ट्रम्प यांनी टॅरिफ युद्धाचं जे लक्ष आहे ते चीन होतं, म्हणजे जवळजवळ 145% चीनवर त्यांनी कर लादला होता, आयात शुल्क लादलं होतं. नंतर ते 30% आणलं. आश्चर्य म्हणजे काय, भारत हा USAचा जवळचा मित्र असूनही भारताला या टॅरिफचा सामना सहन करावा लागतोय. भारतीय अर्थव्यवस्थेवर याचा परिणाम कसा होईल, एकतर वस्त्र, औषध निर्मिती, सॉफ्टवेअर सेवा अशा निर्यातीमधून मिळणारे डॉलर्स जे आहे किंवा परकीय चलन जे आहे ते भारताच्या व्यापार तुटीचं संतुलन राखतं.
मग शुल्कामुळे काय होऊ शकतं, रोजगार आणि उत्पन्नात घट होऊ शकते आणि त्यामुळे आपली जी इकॉनॉमी आहे तिला थोड्याफार प्रमाणात का होईना एक तोटा सहन करावा लागू शकतो. बदल्यात आता हे त्यांनी कर का लादलेले आहेत, तर भारतामध्ये जे शेतीचं मार्केट आहे, शेती उत्पादने जी आहे ते खुलं करावं असं त्यांचं म्हणणं आहे. कुणाला, तर अमेरिकन जे शेतकरी आहेत त्यांना. ज्यामुळे मग जर अमेरिकन शेतकरी जे आहे त्यांच्या मालासाठी आपण जर खुलं केलं तर भारतीय शेतकऱ्यांवर हा याचा परिणाम नकारात्मक होऊ शकतो. म्हणून आपल्यासोबत जी काही त्यांची ट्रेड डील आहे ती अजून फायनल झालेली नाहीये. चीनचा प्रभाव आणि धडा. आता बघा चीनचे जे काही स्ट्रॉंग पॉईंट आहे ते आपण इथं बघूया. चीनची एक तर उत्पादन क्षमता प्रचंड आहे, पायाभूत सुविधा आणि तंत्रज्ञान याचा भक्कम पाया आहे. चीनची जागतिक निर्यात बघा 36% जे आहे त्यांचा वस्त्र आणि कपडे क्षेत्रात वाटा आहे आणि यंत्र आणि विद्युत सामुग्रीमध्ये 24% वाटा आहे. आणि भारताचा बघा इथं 4% वाटा आहे फक्त वस्त्र उद्योगामध्ये आणि विद्युत उपकरणामध्ये फक्त 0.9% वाटा आहे. ठीक आहे, म्हणजे भारत आणि चीनमध्ये खूप मोठी तफावत आहे. फक्त स्वस्त मजुरीवर अवलंबून राहिल्यास भारत कधी आघाडी मिळू शकणार नाही. चीनकडे रेअर अर्थ सारख्या महत्त्वाच्या खनिजावर ताबा आहे, त्यामुळे अमेरिका आणि चीन यामध्ये यांचे संबंध पुन्हा सुधारले. बघा म्हणजे बार्गेनिंग पॉवर आहे ना चीनकडे खूप जास्त. चीन त्यांचा पारंपरिक युद्ध असूनही चीन आणि म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये चीन आणि USA काय एकमेकाचे कॉम्पिटिटर आहे आणि डिस्प्यूट देखील आहे. जसं की आपण साऊथ चायना सी बघतोय किंवा मग साऊथ कोरिया किंवा मग जपानची रिलेशन बघतोय चीन आणि USAचे, तिथे देखील दोन देश एकमेकाचे स्पर्धक आहेत. आणि मग म्हणून काय होतं की त्यामुळे भारत आणि व्हिएतनाममध्ये गुंतवणूक होण्याऐवजी कंपन्या पुन्हा चीनकडे आकर्षित होऊ शकतात. कशामुळे? कारण त्यांचे संबंध सुधारले आहेत चीन आणि USAचे. देशांतर्गत बाजारपेठेचे महत्त्व बघा, आता आपण फक्त एक्सपोर्टवर डिपेंड राहून चालणार नाही असं या आर्टिकलमध्ये म्हटलंय. पाश्चिमात्य देश जे आहे त्यांचं जे पॉप्युलेशन आहे ते ओल्ड एज पॉप्युलेशन आहे किंवा मग ते त्यांचं जे पॉप्युलेशन त्यांचं एज वाढतंय, विषमता वाढते, मग खरेदी क्षमता देखील कमी होत चाललेली. बघा युथ जर असेल तरच त्यांची खरेदी क्षमता वाढेल ना. आता त्यांचं जे पॉप्युलेशन, आता जर्मनी आपण बघतोय किंवा मग इटली बघतोय, यांचं जे पॉप्युलेशन आहे ते वृद्धत्वाकडे चाललेलं आहे. वाढत्या संरक्षणवादामुळे म्हणजे जे काही प्रोटेक्शन दिलेलं आहे होम कंपन्यांना, त्याच्यामुळे पाश्चिमात्य बाजारपेठ बंद होण्याची शक्यता आहे फ्युचरमध्ये. भविष्यातील वाढ भारत आणि चीन सारख्या देशांच्या स्थानिक बाजारपेठेतूनच यायला हवी. म्हणजे जे आपलं लोकल मार्केट आहे किंवा डोमेस्टिक मार्केट आहे ते आपण बूस्ट केलं पाहिजे, ते आपण स्ट्रॉंग केलं पाहिजे. मग हे कधी होणार आहे? एकतर आपण ज्यावेळेस एम्प्लॉयमेंट जनरेट करू, एम्प्लॉयमेंट जनरेट होईल त्यावेळेस इन्कम जनरेट होईल, इन्कम जनरेट होईल त्यावेळेस डोमेस्टिक डिमांड जी आहे डोमेस्टिक डिमांड इन्क्रीज होईल. आणि म्हणजे काही आपलं एक्सपोर्ट आहे, जे काही आपलं प्रोडक्शन आहे त्या प्रोडक्शनसाठी आपल्याला बाहेरच्या कंट्रीजवर डिपेंड म्हणजे आपण राहणार नाही, लोकल डिमांडवर आपण डिपेंड राहू. भारताने केवळ उत्पादक न राहता उत्पादक न राहता उत्पादक प्लस ग्राहक होण्याकडे वाटचाल करणे आवश्यक आहे. म्हणजे ठीक आहे, म्हणजे डोमेस्टिक मार्केट आपल्याला इन्क्रीज करायचं, मग त्यासाठी पगार व उत्पन्न वाढणं, तंत्रज्ञान व ज्ञानाधारित उद्योग विकसित करणं, नवोन्मेष म्हणजे जे काही इनोव्हेशन जे आहे त्यामध्ये आपल्याला गुंतवणूक वाढवली पाहिजे, म्हणजे R&D मध्ये आपल्याला गुंतवणूक वाढवली पाहिजे. मग भारतीय तरुणांची ताकद काय, तर जगातील प्रत्येक 5 तरुणापैकी एक तरुण भारतात आहे. सुमारे बघा 15 ते 29 वयोगटात भारतामध्ये सुमारे 12 कोटी एवढे विद्यार्थी आहे किंवा मग तरुण आहे. आणि ही लोकसंख्या केवढी माहिती आहे का, जपानच्या लोकसंख्या एवढी लोकसंख्या ही आपली. ठीक आहे, योग्य धोरण, कौशल्य विकास आणि प्रशिक्षण याच्यामुळे काय होऊ शकतं की आपण नॉलेज बेस्ड इकॉनॉमीकडे आपली प्रगती होऊ शकते, नॉलेज बेस्ड इकॉनॉमीकडे. अमेरिकेतील भारतीय तरुणांचा अनुभव 1970 पासून भारतीय अभियंते, डॉक्टर, संशोधक अमेरिकेत स्थायिक झाले. म्हणजे 1970 पासून त्यांनी सुरुवात केली. आणि बघा IIT पदवीधरांपैकी जवळपास 1/3 जे आहे ते अमेरिकेत गेले 1970 पासून. 1982 मध्ये भारतीयांची संख्या किती होती, तर 0.3 दशलक्ष होती, म्हणजे जवळजवळ 3 लाख होती. आता ती किती झाली बघा, 3.2 दशलक्ष झाली, म्हणजे 100 पटीने वाढलेली आहे. 100 पटीने नाही, सॉरी 10 पटीने वाढलेली आहे. 30 लाख एवढी लोकसंख्या भारतीय लोकसंख्या अमेरिकेमध्ये आहे. अमेरिकेच्या लोकसंख्येत फक्त 1% जरी असले तरी भारतीयांचे उच्च शिक्षण, संशोधन, उद्योजकता व तंत्रज्ञानात मोठे योगदान आहे. मग निष्कर्ष काय या सगळ्या याच्यामधनं, भारताची खरी ताकद तरुण लोकसंख्या आहे, देशांतर्गत मोठा बाजार आहे. ठीक आहे, म्हणून ह्याच गोष्टीवर आपण फोकस केलं पाहिजे. काय मी तुम्हाला सांगितलं, स्किल, एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी, एज्युकेशन, त्यानंतर लोकल मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी, तर या गोष्टींवर आपण फोकस केला पाहिजे जेणेकरून आपलं लोकल जी डिमांड आहे ती इन्क्रीज होईल. योग्य धोरणात्मक पावले उचलल्यास भारत शुल्क युद्धाचा धक्क्याला सामोरे जाऊ शकतो. यासाठी आरोग्य व शिक्षणावर सार्वजनिक खर्च, कौशल्य आणि प्रशिक्षण विकासावर भर, देशी उद्योगांकडून नाविन्य आणि संशोधनात्मक गुंतवणूक, तरुण भारत हा जागतिक अर्थव्यवस्थेला तोंड देण्यास ढाल ठरू शकतो. हे आजचे महत्त्वाचे पॉईंट होते. आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन सेशनमध्ये. Thank you.